हो, पहिलाच दिवस आहे आपला आज.
आताच हाती आले.
अवघा 26% खर्च. बरं, आम्ही सगळे पैसे तुम्हाला सोडलेले आहेत. जो मंजूर नियतवे आहे तुम्ही काढू शकता, पण एक खर्च का होईना.
सर, मी पदभार घेतल्यावर आणि ह्या महिन्यातले 10 दिवस आणि पुढच्या महिन्यात
वार्षिक योजनेचा आढावा माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यासमोर सादर करण्यात आहे.
नवीनच कलेक्टर म्हणून चार्ज घेतले.
या सभेला स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय, maharashtra.
मंजूर नियत होता. त्यातील प्रशासकीय मान्यता 491 कोटीच्या झालेल्या आहेत. वितरित निधी 484 69.80%. अनुसूचित जाती उपयोजनेचा 103 कोटीचा मंजूर नियत होता. त्यापैकी प्रशासकीय मान्यता 51 कोटी 50 लक्ष, वितरित निधी सत्तावीस 26% 69 26.69%. आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना 11 लक्ष, त्यापैकी 7 कोटी 43 लक्ष खर्च झालेला आहे. असे एकूण 672 कोटी रुपये 11 लक्ष जिल्हा वार्षिक योजना.